मागची दोन हजार सोळाची जी काही निवडणूक होती त्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण जर त्याच्यावर प्रकाश टाकला तर त्यावेळी माझ्या सुविद्य पत्नी त्या निवडणुकीला सामोरे गेलेल्या होता. त्याच्यामुळं मला थोडीशी त्यावेळी धाकधूक होती की आपण पहिल्यांदाच निवडणुकीच्या तो रिंगणात उतरतोय. पण यावेळी मी स्वतः असल्यामुळे आणि मागचा जो काही जवळजवळ पाच वर्षाचा जो कौन्सिलचा अनुभव आहे, त्याच्यानंतर जो काही चार वर्षाचा जो गॅप होता त्याचा अनुभव आहे, तर हा जो काळमध्ये गेलेला आहे तर त्या काळामध्ये माझं जे काही प्रभागातील कार्य आहे त्या कार्यामुळं मला नक्कीच ही निवडणूक काही अशी अवघड वाटत नाही आहे.
मागच्या
पाच वर्षे ज्यावेळी आमचा तो कॉलशीनचा जो काही कालावधी गेला त्या कालावधीच्या नंतर आमदार साहेबांना आमच्या या कॉन्शीच्या वेळी अडीच वर्षे फक्त भेटली आणि अडीच वर्षे आमदार साहेबांची ही कोरोनामध्येच गेली. पण त्या अडीच वर्षामध्ये जे काही भव्य दिव्य निधी आपल्या या कर्जत खालापूर मतदारसंघाला जवळजवळ एकोणतीसशे कोटीचा निधी हा प्राप्त झाला. त्याच्यामध्ये जवळजवळ माझ्याच प्रभागामध्ये जवळजवळ सहा ते साडेसहा कोटीचा निधी माझ्या या प्रभाग दहामध्ये आमदार साहेबांनी आपल्या माध्यमातून इथे दिलेला आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचं पाहिलं तर स्वराज्याचे संस्था संस्थापक हिंदू हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मा स्मारक आपण पाहिलं तर तिथं जवळजवळ आमदार साहेबांनी तीन ते साडेतीन कोटीचा निधी त्या आपल्या स्मारकासाठी दिलेला आहे. तर आपण जर पाहिलं तर ते मागच्या स्मारकाचं सुशोभीकरण आताचं सुशोभीकरण पाहिलं तर ते आपल्या लक्षात येईल. आणि त्याच्या मागची जी शिवसृष्टी आहे ते थोडासा झोनचा प्रॉब्लेम होता जागेचा, ते सुद्धा झोनसुद्धा आता तिथं उठवण्यात आलेलं आहे. ते सुद्धा मागचं काम आता ते सुद्धा हातामध्ये घेण्यात येईल आणि ते भव्य दिव्य असे तिथे शिवसृष्टी उभी राहील. त्याच्यानंतर तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असेल खोपोली गावातलं, त्यासुद्धा स्मारकासाठी भव्य दिव्य असा निधी देऊन साहेबांनी ते सुद्धा स्मारकाचं सुंदर असं तिथं सुशोभीकरण केलेलं आहे. आणि फाट्यावर जर तुम्ही पाहिलात तर मग आमचं कब्रस्तान असेल तिथं जवळजवळ अठरा ते बावीस कोटीचा निधी तिथे साहेबांच्या माध्यमातून आलेला आहे. त्याच्यानंतर हिंदू मशानभूमी जी आहे आमची शिळगावातली की त्या मशानभूमीला सुद्धा जवळजवळ चाळीस लाखाचा निधी सन्माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून तो निधीसुद्धा सुशोभीकरणाला तिथं आता आम्ही आमचं वेगळं आम्हाला गावात जावं लागायचे लाकडा लाकडासाठी, पण आम्ही आता लाकडाच्या रूमसुद्धा इथे तयार केलेल्या आहेत. त्याच्यानंतर दुसरी एक बाजूला अंत्यविधीसाठी एक जागा अजून त दोन हे तयार तयार करण्यात आलेले आहेत. हे सुद्धा एक वेगळं वैशिष्ट्य आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. उमरजीनगरला एक सामाजिक सभागृहासाठी सन्माननीय आमदार साहेबांनी पन्नास लाखाचा निधी तिथे दिलेला आहे. आता विसर्जन घाट मला त्याचं उद्घाटन लोकार्पण करायचं होतं, पन्नास लाखाचं विसर्जन घाट जे छत्रपती शिवरायांच्या स्मारकाच्या पाठीमागं आहे तो सुद्धा विसर्जन घाट आता तयार आहे तो.
त्याच्यानंतर इथंच पाठीमागे आपल्या उर्दू शाळा आहे. उर्दू शाळेचं सुशोभीकरणसुद्धा आमच्या या कौन्सिलच्या माध्यमातून, आमच्या दोन्ही नगरसेवकाच्या माध्यमातून त्यावेळी झालेलं आहे. मराठी शाळासुद्धा सुंदर अशी सुबक तिथं बनवण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाचं जे काही अभ्यास केंद्र आहे ते सुद्धा आमच्या उर्दू शाळेच्या बाजूला सन्माननीय खासदार साहेब असतील आणि आमदार साहेब असतील यांच्या माध्यमातून गरीब विद्यार्थ्यांना जे काही ज्यांना त्याची सुविधा बाहेर जाऊन ते त्याचा त्यासाठी जावं लागत होतं ते सुद्धा इथं त्याचीसुद्धा जे काही मुलांना यावं लागतं त्याच्यासाठी इथं जवळच त्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. त्यानंतर समर्थनगर ते भाजी मार्केटचा डांबरीकरणचा रस्ता त्यावेळी आम्ही बऱ्याच वर्षापासूनचा तो रखडलेला विषय होता, ते जागा मालकाला आम्ही तिथं विश्वासात घेऊन तो सुद्धा रस्ता आम्ही त्या त्यावेळी करून घेतलेला आहे. सह्याद्री शाळेपाशी आम्ही ज्यावेळी आमची निवडणूकच्या अगोदर <coughs> म्हणजे कौन्सिलला येण्या अगोदर तिथे एक सह्याद्री शाळेचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर पाणी थांबत होतं आणि मुलांना येण्या जाण्यासाठी तिथे तिथली समस्या होती. ती समस्यासुद्धा कॉन्क्रीट रोड आणि आपल्या जी काही गटाराची साईज आहे त्याची रुंदी असेल, त्याची डेप्थ असेल <coughs> ही सुद्धा आम्ही तिथे त्याचा त्याची वाढवून तो सुद्धा प्रश्न आम्ही निकाली काढलेला आहे. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे काही आमच्या संस्कार केंद्र आहे यशवंतनगरला, ते आमचे आत्ताच माझ्या सहयोगी ज्या माझ्या पॅनलला उभ्या आहेत सर्वसाधारण महिलामधून, त्या आमच्या उज्ज्वलाताई प्रमोद महाडिक या यांचे जे पती आहेत प्रमोद महाडिक यांनी त्यांच्या माध्यमातून निधी आणून सुंदर असं तिथंसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संस्कार केंद्राची इमारत तिथे उभी केलेली आहे. त्याच्यानंतर यशवंतनगरला आमदार फंडातून बरेच रस्ते कॉन्क्रिटीकरण झालेले आहेत आणि जो काही आपल्या सह्याद्री शाळेपासून यशवंतनगरच्या टोकापर्यंतचा तो सुद्धा रस्ता आम्ही त्यावेळी तिथं ते कॉन्क्रिटी करून तिथं करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर येणाऱ्या प्रोजेक्टमध्ये जर आपण पाहिलं तर कर्जतच्या धर्तीवर जी श्री विठ्ठलाची मूर्ती जी आहे नदीच्या किनाऱ्यावर आणि आपल्या बाळासाहेब भवनच्या समोर, त्या धर्तीवर आपल्या दुधडेरीच्या समोर श्री प्रभू रामचंद्राची भव्य दिव्य अशी मूर्ती, त्याचंसुद्धा माझ्यामध्ये प्रपोजल तयार आहे, त्याचं एस्टिमेटसुद्धा तयार झालेलं आहे. हे सुद्धा मोठा प्रोजेक्ट आपल्या जरी खोपोली शहराचा असला तरी तो आमच्या माध्यमातून तो प्रभाग दहामध्येच तो आमच्या प्रभागामध्ये आहे. त्याच्यानंतर डी सी नगरचे जे काही रस्ते डांबरीकरण आहेत त्या रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण करण्याचा सुद्धा जवळजवळ तीन कोटीचा निधी मी आमदार साहेबाकडून तो घेऊन ते रस्ते कॉन्क्रिटीकरण करणार आहे. यशोनगरमध्ये राहिलेले काही रस्ते आहेत, आत्ता एक कोटी वीस लाखाचे रस्ते परत आमदार साहेबांनी गटार आणि रस्त्यासाठी निधी दिलेला आहे, त्याचंसुद्धा काम आता येणाऱ्या काळामध्ये ते होणार आहे. त्यानंतर उमरजी नगर असेल, आमचं समर्थनगर असेल, इथले जे काही गल्लीबोळातले रस्ते असतील छोटे छोटे ते सुद्धा आता हे दुसरं पर्वच म्हणावं लागेल आमचं सुद्धा. माझ्या पत्नीचं पहिलं पर्व होतं, आता हे माझं दुसरं पर्व आहे. ह्या दुसऱ्या पर्वामध्ये सुद्धा जे छोटे छोटे मेन रोड तर आमचे सगळे तयार झालेत, एखादा जर रस्ता सोडला की जागा मालकाच्या प्रॉब्लेममुळं तर बाकी सगळे रस्ते आम्ही चकाचक आमच्या प्रभागामध्ये केलेले आहेत.
त्याच्यानंतर आमदार साहेबांनी आमच्या बापूजी मंदिर आहे, त्या बापूजी मंदिरामध्ये सुद्धा त्यांच्या बाजूला एक सभागृहाचा निधी तिथे जवळजवळ चांगला निधी तिथे दिल्यामुळं ते सुद्धा एक सुंदर असं तिथं सामाजिक सभागृह आता त्याचंसुद्धा काम चालू होईल. त्यानंतर गणेश मंदिर आहे आमच्या यशवंतनगरला, त्याच्या मंदिराच्या बाजूला सुद्धा सामाजिक सभागृह तयार करणार आहोत आम्ही. त्याच्यानंतर आमच्या मशानभूमीला जाण्यासाठी सतत तो डांबरीकरण रस्ता होता, त्याचे पॅच दरवर्षी भरले जायचे, पण यावेळी मी तो पक्का करण्याच्या हेतूने त्याचं कॉन्क्रिटीकरण करण्याच्या हिशोबाने तो सुद्धा जवळजवळ बावीस लाखाचा निधी सन्माननीय आमदार साहेबाकडून तो सुद्धा निधी मी आमदार साहेबाकडून घेतलेला आहे. तो सुद्धा रस्ता आता आपला निवडणूक झाल्यानंतर तो चालू होणार आहे. त्याच्यानंतर आपलं जैन मंदिर जे आहे ते जैन मंदिरच्या पाठीमागं त्यांचं एक सभागृह आहे, ते पूर्ण बऱ्याच वर्षापासूनची ती जी काही इमारत आहे ती पूर्ण जुनी झालेली आहे, तरी त्या इमारतीला डिस्पोजल करून तिथे नवीन इमारत, तिथे एक सभागृह आम्ही ते जैन मंदिरासाठी आम्ही ते सभागृह तयार करत आहोत. त्याच्यानंतर आंबे मातेचं जे काही मंदिर आहे त्या आंबे मातेचं मंदिरसुद्धा नफा फंडातून आम्ही एक त्याला शेडचा प्र प्रकल्प घेतलेला आहे, तो सुद्धा मोठा तिथला प प्रोजेक्ट आहे. आणि त्याच्यासोबत त्याचा निधी वाढवून आपण एक म्हणजे एक सिंगलच असा शेड त्याच्यावर टाकणार आहे. जसे आपले महाराजा मंगल कार्यालयाला जो शेड वर टाकलेला आहे डोम, त्या तो तो डोम आम्ही तिथं टाकण्याचं त्याचंसुद्धा प्रपोजल आणि त्याचं एस्टिमेट आम्ही तयार केलेलं आहे. आणि छोटे मोठे तर हे छोटे मोठे कामं मग गटार असतील, रस्ते असतील, हे सुद्धा आमच्या माध्यमातून केले जात आहेत. आणि आमच्याकडं एक म्हणजे मोठी ताकद म्हणजे खासदार, म्हणजे मी निवडणूक का लढवावी याचा अर्थ जर तुम्हाला मी सांगितला की आज शिवसेना पक्षाचे तीन वेळा झालेले आमचे खासदार आहेत, दोन वेळा झालेले आमदार आहेत. मग ह्या आमदार साहेबाच्या माध्यमातून, खासदार साहेबाच्या माध्यमातून नगर विकास खाते आमच्या सन्माननीय उपमुख्यमंत्री शिंदे एकनाथजी शिंदे साहेबाकडे आहे. त्याच्यामुळे नगर विकास खात्यातून जर निधी घ्यायचा असेल तर आपल्याला त्यांची गरज पडणार आहे. एम एम आर डी आहे, ह्या माध्यमातून जर निधी आपल्याला आणायचा असेल तर ही जी आपली मंडळी आहे, असं म्हटलं जातं की वाढप्या हा ओळखीचा असावा, आता वाढपेच आपल्या असल्यामुळं आपल्याला काही आपल्या ताटात कमी पडणार नाही. म्हणून त्या माध्यमातून मी निर्णय हा माझा निर्णय शेवटी हा झाला की मला धनुष्यबाण या चिन्हावरच निवडणूक लढवायची आहे, म्हणून मी आज आपल्या मायबाप जनतेपुढं धनुष्यबाण या चिन्हावरच जात आहे.